काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गोपाळराव फडके हे दुसऱ्या उत्सवापर्यंत न वाचल्याने मरणसमयी त्यांनी श्री गुंडोपंतांस बोलावून घेऊन कोणत्याही परिस्थितीत उत्सव सोडणार नाही, तो पार पाडीन असे वचन घेतले व प्राण सोडला. तेव्हापासून आजवर श्री सहस्त्रबुद्धे हे पुढाकार घेऊन उत्सव पार पाडीत आले आहेत. त्यांच्या 20 वर्षाच्या सेवेत समाधीस्थानी काय काय सुधारणा झाल्या याचा थोडासा आढावा घेणे क्रमप्राप्त आहे. श्री सहस्त्रबुद्धे यांनी सूत्रे हाती घेतल्यावेळी समाधीस्थानाची गर्भगुडी व भोवतालचा सभामंडप, समोर देवस्थानची बाग, उजव्या बाजूच्या कोपऱ्यातील श्री करमरकर यांची खोली, डाव्या बाजूचे स्वयंपाकघर, भोजनगृह व कोठीची खोली व जुजबी भांडीकुंडी एवढेच होते. सभामंडपाची भिंत दोन बाजूस पत्र्यापर्यंत टेकलेली नव्हती. पत्र्याखाली 1.5 फुटापर्यंतच होती. ती वरपर्यंत पूर्ण करून घेण्यात आली. श्री करमरकर यांच्या खोलीचे डावे अंगास अनुक्रमे अनंत आत्माराम कुलकर्णी राहणार सांगली, त्यालगत श्री उडपी यांची, त्यांच्या डाव्या बाजूस श्री बापूसाहेब यांची खोली व त्यालगत श्री बापूसाहेबांच्या श्वशुरांची खोली, त्याच्या दक्षिणेस श्री सहस्त्रबुद्धे राहणार सांगली अशा खोल्या बांधविण्यात आल्या आहेत. पैकी श्री कुलकर्णी व श्री उडपी यांच्या खोल्यांच्या कामी संस्थानाला देणगीबाहेर खर्च झाल्याने पदरची रक्कम घालावी लागली आहे. चालू साली स्वयंपाकघराची उंची वाढवून घेण्यात आली असून ते दक्षिणेस 10 फूट वाढवून प्रशस्त करून घेण्यात आले आहे व ते 2 फूट उंचही करून घेण्यात आले आहे व त्यांना लागून दक्षिणेस 2 स्नानगृहे बांधण्यात आली आहे व तेथे एक पाण्याचा मोठा हौदही बांधण्यात आला आहे. स्वयंपाकघरातही एक मोठा हौद पाण्याच्या साठवणीसाठी बांधण्यात आला आहे. पूर्वीच्या स्वयंपाकघराच्या पश्चिमेस एक खोली होती, त्यावरील छप्पर कोसळल्याने तेही दुरुस्त करण्यात आले आहे. तसेच श्री सहस्त्रबुद्धे यांच्या खोलीच्या दक्षिणेस 3 खणी एक प्रशस्त यज्ञशाळा बांधण्यात आली आहे.
चालू साली सुवर्ण महोत्सवानिमित्त पवमान स्वाहाकार व रुद्र स्वाहाकार आयोजित केला गेल्याने ती यज्ञशाळा बांधविण्यात आली. देवस्थानच्या पाठीमागे दक्षिणेस पुण्याचे श्री मिजार यांनी स्वखर्चाने विहीर बांधून दिली आहे. कर्नाटकस्थ मंडळींनी देवस्थानाबाहेरील पटांगणात सभोवार फरशी करून दिली आहे. तुळशीकट्ट्याच्या चौकात उजेडासाठी एक खांबावरील कंदील यज्ञशाळेसमोर लावण्यात आला आहे. त्यामुळे आता चौफेर उजेडाची सोय झाली आहे. सभामंडपातही ज्या ठिकाणी फरशी नव्हती तेथे ती करण्यात येऊन पूर्तता करण्यात आली आहे. उत्सवप्रसंगी भांडी कमी पडत असत, त्यामुळे बरीच लहान भांडी भक्तांच्या देणगीद्वारा उपलब्ध झाली आहेत व काही मोठी भांडी संस्थेने खरेदी केली आहेत. संस्थेने मोठ्या सतरंजा, पालपट्ट्या वगैरे सामानही घेतले आहे. सतरंजा देणगीदाखल मिळाल्या आहेत. श्रीमंत आप्पासाहेब पटवर्धन निवर्तल्यावर पूर्वीच्या पंचापैकी श्री गाडगोळीच फक्त हयात असल्याचे दिसून आले. ते गदग येथे राहत असल्याने व त्यांचे इकडे येणेजाणे क्वचितच असल्यामुळे 13 मार्च 1956 रोजी नवी पंचकमिटी स्थापन करण्यात आली. त्यात श्री गोविंदराव गाडगीळ राहणार सांगली, श्री जगन्नाथपंत आठवले राहणार मुळगुंद, श्री रावसाहेब पटवर्धन राहणार कागवाड, श्री गुंडो चिंतामण सहस्त्रबुद्धे राहणार सांगली व श्री लक्ष्मण दत्तात्रय कुलकर्णी राहणार सांगली यांची नावे आहेत. हे जरी असले तरी बहुधा सर्वच व्यवहार श्री गुंडोपंत यांच्या मार्फतच चालत असे. यात काम करणारे एकटे श्री गुंडोपंतच असत. त्यांना हरघडी मात्र श्री करमरकर यांची मदत असे व अद्याप होत आहे. अशा स्थितीत श्री लिमये म्हणजेच स्वतः लेखक व श्री कुपवाडकर यांना पंचात सामील करून घेतले. ते बहुधा 1957 सालच्या सुरुवातीस घडले असावे. असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या समाधीस्थानाचा इतिहास ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.